नमस्कार मंडळी, आज आपण व्हिडिओमध्ये काठोकाठ टम्म फुगलेली एकदम मऊ लुसलुशीत अशी भरपूर पुरण घालून केलेली पुरणाची पोळी बनवणार आहोत. सगळ्या पोळ्या एकदम व्यवस्थित अशा काठोकाठ फुगलेल्या आहेत. सोबतच खाण्यासाठी झणझणीत अशी येळवणीची आमटी म्हणजेच कटाची आमटी आपण बनवणार आहोत. संपूर्ण पुरणपोळीच्या थाळीचा स्वयंपाक अगदी झटपट कसा करायचा हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. एकदम गुबगुबीत अशी मऊ लुसलुशीत पुरणाची पोळी कशी बनवायची यासाठी लागणाऱ्या बऱ्याच अशा बारीक सारीक टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि थोडा जरी आवडला तरी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी 1.5 कप हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, पण डाळ धुण्यासाठी जे पाणी वापरणार आहोत ते थंड पाणी वापरायचं नाही. थंड पाण्याने जर डाळ धुतली तर ती डाळ दांडरली जाते आणि लवकर शिजत नाही. त्यासाठी मी भरपूर असं गरम पाणी केलेलं आहे. गरम पाण्यानेच ही डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. यामधलं पाणी काढून टाकून द्यायचं. ही डाळ भिजवत ठेवण्याची अजिबात गरज नाही. 2 ते 3 वेळा स्वच्छ अशा गरम पाण्याने ही डाळ धुवून घ्यायची. त्यानंतर यामध्ये भरपूर असं गरम पाणीच घालायचं. त्यामध्ये डाळ व्यवस्थित शिजली जाईल इतपत पाणी घालायचं. त्यानंतर यामध्ये 1 चमचाभर तेल घालायचं, त्यामुळे डाळ एकदम मऊसूत अशी शिजली जाते. आणि अगदी पाव चमचा हळद घालायची. व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. एकदम मऊसूत अशी ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला हवं तर एखादी शिट्टी जास्तसुद्धा करावी लागू शकते. डाळ शिजते तोपर्यंत येळवणीच्या आमटीसाठी म्हणजेच कटाच्या आमटीसाठी लागणारं वाटण काढूयात. इथे मी 2 मोठ्या आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत आणि पाव कप सुकं खोबरं उभं पातळ चिरून घेतलेलं आहे. खोबरं आणि कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कढईमध्ये 2 चमचे तेलामध्ये सुरुवातीला मी खोबऱ्याचे काप घातले आणि चांगल्या गोल्डन ब्राऊन कलरवरती भाजून घेतले. ते एका ताटामध्ये काढून घेतले. त्यानंतर त्याच तेलामध्ये बारीक उभा पातळ चिरलेला कांदा घातला आणि कांदासुद्धा चांगला ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतला. त्यानंतर आता वाटण्यासाठी आपल्याला इथं काय लागतं हे मी तुम्हाला दाखवत आहे. भाजून घेतलेलं खोबरं, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर 1 इंच आल्याचे तुकडे, भाजून घेतलेला कांदा आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे. आता मिक्सरमध्ये सुरुवातीला भाजून घेतलेलं खोबरं, लसूण आणि आलं अगोदर बारीक करून घ्यायचं आहे, कारण कांदा आणि टोमॅटो जर तुम्ही यामध्येच घातलं तर ते व्यवस्थित बारीक होत नाही. त्यानंतर बारीक करून झाल्यावर कांदा टोमॅटो घातला, अगदी 2-3 चमचे पाणी घातलं आणि याचं वाटण बनवून घेतलं. चला आता लगेचच पुरणपोळी बनवण्यासाठी आपण कणिक मळून घेऊयात. इथे मी 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालेल.
त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, अगदी पाव चमचा हळद घालायची, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून याचा सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे. पुरणपोळीसाठी एकदम सैलसर असं पीठ मळून घ्यायचं, जास्त घट्ट पीठ अजिबात मळायचं नाही. त्यानंतर अगदी 2 चमचे यावर तेल घातलेलं आहे. पुन्हा मिनिटभरासाठी मी व्यवस्थित असं मळून घेणार आहे. पिठाचा गोळा जर तुम्ही घट्ट मळून घेतलात तर पुरणपोळी म्हणावी तशी व्यवस्थित लाटता येत नाही, व्यवस्थित फुगत नाही आणि नंतर वातडसुद्धा होते. त्यामुळे मऊ लुसलुशीत गुबगुबीत पोळ्या करण्यासाठी एकदम सैलसर गोळा मळून घ्यायचा. झाकण झाकून कमीत कमी अर्धा तास तरी असाच ठेवून द्यायचा. त्यानंतर आता भज्यासाठी लागणारं पीठसुद्धा लगेचच मळून घेऊयात. अर्धा कप बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घातला. त्यानंतर पाव चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट घातलं. हे सगळे जिन्नस कोरडेच मिक्स करून घ्यायचे आणि अगदी थोडं थोडं पाणी घालून यामधल्या गुठळ्या मोडत मोडत याचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. याची कन्सिस्टन्सी व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, याच पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवायची. आता आपण इथे कांदा भजी बनवणार आहोत, पण लगेचच कांदा घालायचा नाही. मी इथे फक्त कोथिंबीर घालत आहे आणि व्यवस्थित मिक्स करून हे पीठ असंच बाजूला ठेवत आहे. तोपर्यंत आपला दुसरीकडे डाळीचा कुकरसुद्धा झालेला आहे. आता ही डाळ कशी शिजली हे आपण बघूयात. डाळ व्यवस्थित अशी मऊसूद शिजलेली आहे. तुमची जर जरा डाळ व्यवस्थित शिजलेली नसेल तर एखादी शिट्टी आणखी करून घेऊ शकता. ही डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. आता यामधून आपण डाळ आणि पाणी व्यवस्थित असं सेपरेट करून घेऊयात. त्यासाठी एका चाळणीच्या खाली मी पातेलं ठेवलेलं आहे. चाळणीवरती डाळ काढून घेतली आणि डाळीचं जे पाणी आहे म्हणजे जे येळवणी आहे ते खाली पातेल्यामध्ये पडलेलं आहे. डाळ काढून झाल्यानंतर 5 मिनिट अशीच ठेवून द्यायची, म्हणजे त्यामध्ये राहिलेलं जे पाणी आहे ते खाली निथळून पातेल्यामध्ये येईल. आता या डाळीच्याच कुकरमध्ये मौसूद असा इंद्रायणी तांदळाचा भात शिजवून घ्यायचा आहे. 1.5 कप तांदूळ घेऊन स्वच्छ धुतला, त्यामध्ये मीठ घातलं आणि भात शिजेल एवढं पाणी घालून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. दुसरीकडे डाळीमधून पाणीसुद्धा व्यवस्थित असं निथळलं गेलेलं आहे. आता यामधली साधारणतः अर्धा चमचा शिजलेली डाळ मी बाजूला काढत आहे. ही डाळ मी कटाच्या आमटीसाठी वापरणार आहे, त्यामुळे कटाच्या आमटीला चव तर चांगली येतेच, त्याचबरोबर या डाळीमुळे थोडासा दाटसरपणासुद्धा कटाच्या आमटीला येतो. त्यामुळे मी ही थोडी डाळ बाजूला काढली. आता फोर्कने ही डाळ व्यवस्थित मॅश करून घ्यायची आणि जो कट आपण बाजूला काढलेला होता त्या कटामध्येच घालून घ्यायची. येळवण्याच्या आमटीसाठी लागणारा कट आपला तयार आहे. कटाच्या आमटीला आपण नंतर फोडणी घालणार आहोत. अगोदर आपण पुरण बनवून घेऊयात.
डाळ पाण्यामधून व्यवस्थित अशी निथळून घेतली. ज्या भांड्यामध्ये पुरण बनवायचं आहे त्या भांड्यामध्ये ही डाळ काढून घ्यायची. 1.5 कप हरभऱ्याची डाळ होती, त्यासाठी बरोबर 1.5 कप बारीक चिरलेला गूळ घातला. जेवढी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे तेवढाच जर गूळ वापरून तुम्ही पुरण बनवलं तर अगदी व्यवस्थित होतं गोडीला. आता हे सुरुवातीला हाय फ्लेमवरती सतत मिक्स करत यामधला गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता बऱ्यापैकी गूळ आता विरघळत आलेला आहे, पण हे सतत हलवत राहायचं, नाहीतर खाली पातेल्याला चिकटू शकतं किंवा करपूसुद्धा शकतं. बघू शकता आत्तापर्यंत 7 ते 8 मिनिट झालेले आहेत. गूळ संपूर्ण विरघळला गेलेला आहे आणि आता हे मिश्रण बऱ्यापैकी पातळ झालेलं आहे. आता पुरण जसं आपलं शिजत येईल तसतसं हे मिश्रणसुद्धा व्यवस्थित असं घट्ट होत जाईल. त्यामुळे आता मिश्रण पातळ झालंय म्हणून लगेचच घाबरून जायचं नाही. संपूर्ण पुरण शिजण्यासाठी 15 ते 20 मिनिटांचा कालावधी लागू शकतो. अजूनपर्यंत मी गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवलेली आहे. आता यामध्ये चमचा असा ठेवायचा, तो जर खाली पडतोय तर आपल्याला अजून पुरण गरम करण्याची गरज आहे असं समजून जायचं. चमचा जर यामध्ये असा उभा ठेवला आणि तो पडला नाही, तसाच उभा राहिला तर पुरण आपलं परफेक्ट शिजलेलं आहे असं समजायचं. बघू शकता एक 15 ते 17 मिनिटांनंतर मी यामध्ये चमचा असा ठेवून घेतला, तो व्यवस्थित असा उभा राहत आहे, अजिबात पडत नाही, म्हणजेच आपलं पुरण व्यवस्थित शिजलेलं आहे. गॅसची फ्लेम मी इथे बंद केली. आता पुरणपोळीला छान सुगंध येण्यासाठी यामध्ये पाव चमचा वेलचीची पूड आणि पाव चमचा जायफळाची पूड तर घातलीच पाहिजे. व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं. हवं तर सुंठ पावडर जरी यामध्ये तुम्ही घातलीत तरीसुद्धा चवीला खूप छान होतं हे पुरण. आता हे पुरण आपल्याला गाळून घ्यायचं आहे. गाळणीच्या खाली मी एक पातेलं ठेवलेलं आहे. आता 2 बॅचमध्ये मी हे पुरण गाळून घेणार आहे. गरम गरमच पुरण या चाळणीवरती ठेवलं आणि एखाद्या पेलाने किंवा फुलपात्राने असं रगडून रगडून हे पुरण मी चाळणीमधून गाळून घेणार आहे. पुरण गरम गरम असतानाच किंवा थोडं कोमट असतानाच चाळणीमधून पटकन गाळलं जातं, त्यामुळे ते थंड होण्याची वाट अजिबात बघायची नाही. बघू शकता खाली पडलेलं पुरण किती छान यामध्ये पडत आहे. किंवा तुम्हाला जर असं गाळणीमधून पुरण गाळून घ्यायचं नसेल तर मिक्सरमधून व्यवस्थित असं बारीक करून घेतलं तरीसुद्धा चालेल. याच पद्धतीने अगदी 5 मिनिटांमध्ये मी सगळं पुरण गाळून घेतलं. बघू शकता एकदम मऊसूत असं आपल्याला हे पुरण मिळालेलं आहे. या एकसारख्या मऊसूत झालेल्या पुरणाच्या पोळ्यासुद्धा तशाच एकदम मऊसूत आणि गुबगुबीत होतात. यामधलं जेवढं पुरण लागणार आहे तेवढं पुरण बाजूला काढून ठेवायचं आणि उरलेलं जे पुरण आहे ते एखाद्या हवाबंद स्टीलच्या डब्यामध्ये किंवा काचेच्या भरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायचं. 4 ते 5 दिवस आरामात टिकतं. फ्रीजमध्ये ठेवलेल्या पुरणाची पोळी ज्यावेळी तुम्हाला बनवायची असेल त्याच्या अगोदर 1 तास फ्रीजमधून पुरण बाहेर काढून ठेवायचं. नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर त्याची पोळी बनवून घ्या. मस्त अशी गुबगुबीत पोळी तयार होते.
चला आता येळवण्याच्या आमटीला म्हणजेच कटाच्या आमटीला फोडणी घालूयात. 2 चमचे मी इथे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये जिरे घालायचं. जिरेसुद्धा व्यवस्थित असं फुलू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये भरपूर असा कढीपत्ता घालायचा आणि तयार केलेलं सगळं वाटण यामध्ये घालून घ्यायचं. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. वाटण चांगलं परतलं जावं यासाठी चवीनुसार यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. पूर्ण आमटीसाठी लागणारं मी मीठ एकदमच घालून घेतलं आणि वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये मसाले घालूयात. 2 चमचे घरचा काळा मसाला, 1.5 चमचा चिकन मसाला आणि अगदी अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. यामुळे या आमटीला कलर खूप चांगला येतो. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मसाले जळू नयेत यासाठी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि हे मसाले व्यवस्थित असे तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. मसाले चांगले परतून झाले. कटाच्या आमटीच्या फोडणीचा सुगंध काय मस्त सुटलेला होता, तोंडाला पाणीच सुटलेलं होतं. त्यानंतर जो कट आपण बाजूला काढून ठेवलेला होता तो सगळा कट यामध्ये घालून घेतला. व्यवस्थित असं मिक्स करून या मसाल्यांच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. त्यानंतर बाजूलाच गॅसवरती मी गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं होतं, ते गरम पाणी यामध्ये घालून घ्यायचं. आमटी तुम्हाला जशी घट्ट किंवा पातळ हवी आहे त्या पद्धतीने आमटीची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. मी या पद्धतीची आमटीची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. उकळल्यानंतर ही आमटी आणखी थोडीशी दाटसर होते. यामध्ये गरमच पाणी घालायचं, त्यामुळे आमटीला तर्री खूप चांगली येते. आता हाय फ्लेमवरती या आमटीला आपण चांगली उकळी काढून घेणार आहोत. वरती जो फेस येत आहे किंवा तर्री येत आहे ती एकदा दोनदा पळीने अशी मोडून घ्यायची. तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचं. छान अशी खळखळ आमटीला उकळी आली की गॅसची फ्लेम मंद करायची आणि एकदम मंद गॅसवरती 7 ते 8 मिनिट आमटी उकळून घ्यायची आहे. आमटी उकळते तोपर्यंत तळण तळून घेऊयात. आईने दिलेल्या कुरडया मी इथं तळत आहे. मस्त अशा पांढऱ्या शुभ्र कुरडया मी इथं तळून घेतल्या. दुसरीकडे भज्याचं पीठ व्यवस्थित मुरलं होतं, त्यामध्ये एक कांदा उभा पातळ चिरून घेतलेला होता, तो कांदा घातला. अगदी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि हे व्यवस्थित असं एकजीव करून घेतलं. याची आपल्याला भजीसुद्धा लगोलगच तळून घ्यायची आहेत. आता या पिठामध्ये आपण सोड्याचा वापर करणार नाही. भज्याला चांगली आतमधून जाळी सुटावी यासाठी जे गरम तेल होतं ते गरम तेल 3 ते 4 चमचे घालून घ्यायचं. पोहे खातो त्या चमच्याने मी बरोबर 4 चमचे गरम तेल घालून घेतलं आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता लगोलगच लगेचच भजीसुद्धा आपण तळून घेणार आहोत. कढईमध्ये मावतील एवढे अंदाजानुसार तुमच्या भजी सोडून घ्यायचे. 15 ते 20 सेकंद त्याला सेट होऊ द्यायचं, लगेचच धक्का लावायचा नाही. त्यानंतर उलटसुलट करून ही व्यवस्थित अशी भजी तळून घ्यायची आहेत. या भज्यामध्ये आपण सोड्याचा वापर केलेला नाही तरीसुद्धा ही भजी आतमधून एकदम जाळीदार आणि कुरकुरीत अशी तयार होतात, कारण आपण यामध्ये 3 ते 4 चमचे गरम असलेलं तेल वापरलेलं आहे. त्यामुळे ह्या भज्यांना एकदम छान अशी जाळी येते आतमधून. दुसरीकडे मस्त तर्रीदार अशी येळवण्याची आमटीसुद्धा आपली तयार झालेली आहे. पुरणपोळीच्या स्वयंपाकाच्या थाळीमधला सगळा स्वयंपाक बनवून झाला, पण मेन पदार्थ राहूनच गेला की तो म्हणजे आपली पुरणाची पोळी. इथे कणिक चांगली 0.75 ते 1 तास व्यवस्थित अशी भिजली. कणकेने आपलं काम केलेलं आहे. छान अशी मऊसूत ही कणिक भिजलेली आहे. त्यामध्ये मी 2 चमचे तेल घातले आणि पुन्हा एकदा 1 मिनिटभरासाठी ही कणिक व्यवस्थित अशी मळून घेत आहे. कणकेचं टेक्स्चर बघूनच तुम्हाला कळत असेल की किती छान ही कणिक भिजल्या गेलेली आहे. व्यवस्थित असं हे मळून घेतलं. चला आता लगेचच गरम गरम अशा पुरणाच्या पोळ्या बनवायला घेऊयात. नेहमीची चपाती बनवायला घेतो तेवढा किंवा त्यापेक्षा छोटासा गोळा या कणकेमधून काढून घ्यायचा. हातावरती घेऊन व्यवस्थित असा एकसारखा गोल गोल फिरवून घ्यायचा. मी चपातीपेक्षा छोटासा गोळा घेतलेला आहे. त्यानंतर सगळीकडून पिठामध्ये व्यवस्थित असा घोळवून घ्यायचा आणि याची छोटीशी अशी पुरी एवढी पारी लाटून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला पुरण भरायचं आहे. जेवढा कणकेचा गोळा घेतला होता तेवढा किंवा त्याच्यापेक्षा थोडासा मोठा पुरणाचा गोळा घ्यायचा आणि या पारी लाटलेली आहे त्या पारीवरती ठेवायचा. साईडच्या ज्या कडा आहेत त्या सगळ्या एकत्र घ्यायच्या, हाताने व्यवस्थित अशा दाबून घ्यायच्या. गरज लागली तर बोटांना तुम्ही इथे पीठ लावू शकता. त्यानंतर उरलेली जी कणिक आहे ती काढून टाकायची. गोळा व्यवस्थित असा सील करायचा आणि हाताने थोडासा असा चपटा करून घ्यायचा. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. त्यानंतर हा गोळा पिठामध्ये सगळीकडून व्यवस्थित असा घोळवून घ्यायचा. आता याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही ज्यावेळी नवीन पुरणाची पोळी बनवायला शिकत असाल त्यावेळी या पद्धतीने पुरण भरू शकता. अगदी सोपी पद्धत आहे. बोटानेच व्यवस्थित असं हे पुरण सगळीकडे पसरून घ्यायचं, म्हणजे पोळी लाटताना एकदम काठोकाठ पुरण जातं, एका साईडला जात नाही किंवा मध्येच जाऊन बसत नाही. लागेल असं पीठ लावून दोन्ही साईडने अलटीपलटी करत करत एकदम पातळ अशी ही पोळी लाटून घ्यायची. गरज लागली तर मध्ये थोडंसं पीठ भुरभुरू शकता तुम्ही आणि एकदम हलक्या हातांनी एकसारखी ही पोळी लाटून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता कुठेही पोळी ही फाटत नाही किंवा यामधून पुरणसुद्धा अजिबात बाजूला येत नाही. मी इथे सांगितल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा गव्हाची पिठाची कणिक मळताना एकदम मऊसूत मळाली आणि पुरण शिजण्यासाठीच्या लागणाऱ्या सगळ्या टिप्स फॉलो केल्या तर तुमच्यासुद्धा पुरणाच्या पोळ्या लाटताना अजिबात चिकटणार नाहीत किंवा फाटणार नाहीत.
बघू शकता एकदम पातळ अशी मी पुरणाची पोळी लाटून घेतलेली आहे. एकदम काठोकाठ याचं पुरण पसरलेलं आहे, व्हिडिओमध्ये बघू शकता. दुसरीकडे तवा गरम करायला ठेवलेला होता, तो व्यवस्थित असा गरम झालेला आहे. लाटून घेतलेली पुरणाची पोळी गरम असलेल्या तव्यावरती घालून घ्यायची. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि ही पोळी भाजून घ्यायची. यावरती असे थोडेसे बबल्स यायला लागले की पोळी उलटून घ्यायची. त्यानंतर यावरती तेल किंवा तूप लावून दोन्ही साईडने मस्त खमंग आणि खरपूस ही पोळी भाजून घ्यायची आहे. बघू शकता किती छान अगदी काठोकाठ टम्म पोळी ही फुगत आहे. कुठेही पोळी फुटलेली नाही, उलटताना सुद्धा ही पोळी फुटलेली नाही आणि लाटताना सुद्धा यामधून पुरण बाहेर आलेलं नाही. पुरणपोळीचा स्वयंपाक बनवण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागतो, पण सगळ्याच्या सगळ्या पोळ्या अशा टम्म एकदम गुबगुबीत फुगल्या की स्वयंपाक करून आलेला कंटाळा कुठल्या कुठे पळून जातो हे कळतच नाही. पोळी दोन्ही साईडने छान अशी खरपूस भाजून घेतली. त्यानंतर पुरणाचा उंडा भरण्याची मी दुसरी आणि मी वापरत असलेली पद्धत तुम्हाला सांगत आहे. कणकेचा गोळा पिठामध्ये घोळवून घेतला. त्यानंतर बोटांच्या आणि अंगठ्याच्या साहाय्याने याची आपल्याला वाटीसारखा आकार देऊन घ्यायचा आहे. मध्ये थोडंसं जाड आणि साईडच्या कडा ज्या आहेत त्या थोड्याशा पातळ ठेवायच्या. त्यानंतर कणकेचा गोळा घेतला, त्यापेक्षा थोडासा मोठा पुरणाचा गोळा घ्यायचा. अगदी थोडंसं पीठ यावरती लावायचं आणि हा गोळा अंगठ्याच्या साहाय्याने यामध्ये दाबत राहायचा आणि साईडने फिरवत फिरवत ज्या कडा आहेत त्या वरती घेत राहायच्या. कणकेच्या कडा व्यवस्थित अशा सगळ्या साईडने एकत्र करून घ्यायच्या, जुळवायच्या त्या आणि त्याचा एकदम घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. हवं तर उरलेली कणिक तुम्ही इथे दुमडून ठेवा किंवा बाजूला काढून कणकेमध्ये मिक्स केलीत तरीसुद्धा चालेल. आता पुरणाचा हा उंडा पिठामध्ये व्यवस्थित असा घोळवून घ्यायचा. बोटानेच पुरण अगोदर सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे अगदी हलक्या हातांनी एकदम पातळ अशी याचीसुद्धा पोळी लाटून घ्यायची आहे. तव्यामधली पोळी भाजून होतीये तोपर्यंत खाली दुसरी पोळी अगदी पटापट लाटून होते. एकदम पातळ अशी ही सुद्धा मी पोळी लाटून घेतली आणि त्याच तव्यामध्ये घालून घेतली. आता ही पोळीसुद्धा एकदम गुबगुबीत अशी टम्म फुगलेली आहे. पोळी न फुटता एकदम काठोकाठ अशी टम्म फुगणं म्हणजेच माझ्यासाठी सुख आहे. याच पद्धतीने माझ्या सगळ्या पोळ्या एकदम काठोकाठ अशा टम्म फुगलेल्या होत्या. भरपूर पुरण घालून केलेल्या सगळ्या पोळ्या मी बनवून घेतल्या. कोणतीही पूर्वतयारी न करता बरोबर 1.5 ते 1.75 तासात माझा संपूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक तयार झालेला आहे. चला आता लगेचच ताट वाढून घेऊयात.
अशा पद्धतीने मस्त असा पुरणपोळीचा संपूर्ण थाळीचा स्वयंपाक आपला तयार झालेला आहे. यामध्ये मस्त टम्म फुगलेली, भरपूर पुरण घालून केलेली गुबगुबीत अशी पुरणाची पोळी, झणझणीत अशी कटाची आमटी, मौसूद शिजलेला इंद्रायणी तांदळाचा भात, सोबत दूध, तुपाची धार, तोंडी लावण्यासाठी भजी आणि कुरडई घेतलेली आहे. सोबतच लिंबाची फोडसुद्धा ठेवलेली आहे. चला तर मंडळी, लगेचच आपण देवाला नैवेद्य दाखवून घेऊयात. तर मंडळी, इथे सांगितलेल्या सर्व टिप्स आणि ट्रिक्स जर वापरल्या आणि त्या पद्धतीने तुम्ही जर पुरणपोळीच्या थाळीचा स्वयंपाक केला तर तुमचासुद्धा स्वयंपाक अगदी 1.5 ते 1.75 तासातच तयार होईल. तुम्ही नवशिके जरी असाल तरी पुरणाची पोळी अजिबात फुटणार नाही, एकदम पुरण काठोकाठ जाईल आणि पोळ्या एकदम मऊ लुसलुशीत होतील. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.